साहेबांनी एक नंबर कामं केलेले. साहेबांना आम्ही 1 ते 2 लाखांनी लीड निवडून देऊन मतदान करणार. फुल सपोर्ट आहे साहेबांना. साहेबांशिवाय पर्यायच नाही तालुक्याला. आणि साहेब हे मुख्यमंत्री पदावरच जाणार आहे.
संगमनेर विधानसभा मतदारसंघाची जी निवडणूक होत आहे, ह्या निवडणुकीला मतदारांनी नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वावर दृढ विश्वास ठेवून मतदान करावं व आपलं मतदान जेणेकरून वाया जाणार नाही याचा आपण सरासर विचार करून जिथं विकास आणि प्रगती आहे, तालुका आज आपला साहेबांनी 40 वर्षापासून फार मोठ्या प्रगतीपथावर नेऊन ठेवलेला आहे आणि नव्यांदा साहेब या ठिकाणी विधानसभेला सामोरे जात आहे, तर त्याच्याकरता
नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांना अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादानं मतदान चालू आहे. या ठिकाणी कोणी येईल, काही बी बोलल, परंतु जनता मतपेटीतून हे सगळं काही दाखवून देणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या 23 तारखेला मतमोजणीच्या दिवशी माझ्या हिशोबानं कमीत कमी 85% मतदान हे पंजा या चिन्हाला झालेलं राहील आणि साहेबांचा कमीत कमी 1,25,000 मताने विजय झालेला या संगमनेर तालुक्यामध्ये दिसेल.
संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव हे एकदम दुष्काळी भाग असून बी बाळासाहेब थोरात यांनी यांना पाण्याचा पुरेपूर उपयोग करून दिलेला आहे. पिण्याचे असो किंवा आणि पुढे बी जे भोजापूर असो किंवा निळवंडे असो, याच्या चारीपूर चारीचे याचे त्याचे सगळे काम हे महाविकास आघाडीतूनच होतील. हे कोणत्याही पक्षाचं किंवा कोणत्याही याच्यातून होणार नाही. जेणेकरून बाळासाहेब थोरातांना किंवा जयश्री थोरातांना जे युवकांचं योगदान आहे हे कायम राहील. येतं हिंदुत्व वाचवा, हिंदू बटेंगे नहीं तो कटेंगे नहीं, ऐसा ऐसा कुछ नहीं होता. हिंदू जातीवर मत मागूच नका तुम्ही. मत मागायचंय तुम्ही तुमच्या कामावर मागा, विकासावर मागा, प्रगतीवर मागा. तुम्ही मत जातीविषयी मत मागूच नका तुम्ही.
मतदान फार चांगलं होऊ राहिलं. चिंचोलीमधून चांगला प्रतिसाद युवकांचा भेटला, महिलांचा भेटला, सगळं सर्वजण चांगल्या प्रकारे मतदान करू राहिले.
आणि खरोखरच चांगला मतदान चालू आहे.
आम्ही पुण्यावरनं खास मतदानासाठी आज आपल्या म्हणजे शेतकऱ्यांसाठी, आपल्या शेतकऱ्यांना व्यवस्थित न्याय भेटावा त्यासाठी आम्ही पुण्यावरनं मतदानासाठी आलेलो आहे. गावामध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेणारे आमचे साहेब, त्यांच्या साहेबांच्या मतदानासाठी आम्ही पुण्यावरनं आलेलो आहे. साहेबांचं नेहमी सहकार्य असतं, अशाच पद्धतीने सहकार्य असो. धन्यवाद.
साहेबांना जवळजवळ 100% प्रतिसाद आहे चिंचोली गुरवमधून.
2024ची निवडणूक पार पडत आहे आणि या निवडणुकीसाठी सर्वच मतदार आमच्या चिंचोली गुरवचे स्वयंस्फूर्तीने प्रतिसाद देत आहे, स्वतःहून मतदान करत आहे. खूप गर्दी केलेली आहे आणि सर्वच मतदारांचे प्रथमतः आम्ही आभार मानतो आणि त्यात खरोखर काँग्रेस पक्षाला माननीय नामदार बाळासाहेब थोरातांना खूप एक चांगला प्रतिसाद इथं मिळत आहे. ज्यांनी खूप जे मतदान करत्या सर्वांचेच मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आमचं तरुणांचं खूप मतदान वाढलेलं आहे आणि साहेबांच्या कामाची पोचपावती म्हणून आमचा तरुण युवक वर्ग पुढे सरसावला आहे आणि खरोखर साहेबांना एक चांगल्या पद्धतीनं लीड चिंचोली गुरवमध्ये मिळेल अशी आम्हा सर्वांना खात्री.
युवकांचं मतदान वाढलेलं आहे काय?
आमचे वयोवृद्ध असतील, सर्वच असतील, सर्व महिला असतील, आमचं 3480 मतदान असून त्यात आम्हाला एक अपेक्षा आहे 2600-2700 मतदान होईल आणि त्यात आम्हाला चांगल्या पद्धतीनं 90% मतदान आम्हाला मिळेल अशी आम्हाला एक खात्री आहे. आमचा सगळा तरुण युवक वर्ग सर्वच एक स्वयंस्फूर्तीनं काम करीत आहे. मी या सर्वांचंच मतदारांचं पुन्हा एकदा आभार मानतो.
मध्ये आजचं वातावरण अगदी दिवाळी साजरी केल्यासारखी. मतदानाला लोक स्वतःहून स्वयंस्फूर्तीने घराच्या बाहेर पडत आहे, जेणेकरून महिला, युवा वर्ग, युवा युवती युवती या जास्त प्रमाणात मतदानासाठी आज चिंचोली गुरवमध्ये दाखल झालेले आहे. आणि बाहेरचं जे मतदान आहे आपलं, कोणी नाशिकचं असेल, औरंगाबादचं असेल, मुंबईचं असेल, स्वयंस्फूर्तीने अगदी कुठलाही काहीच हे न करता आज मतदानाला चिंचोली गुरवमध्ये दाखल झाले आहे.
प्रतिसाद आहे.
तळेगाव परिसर असेल, आता नामदार बाळासाहेब थोरात साहेब हे नवव्यांदा विधानसभेला सामोरे जात आहे, तर एक सिनियर प्रतिनिधी म्हणून विधिमंडळामध्ये आपल्याला पाठवायचं आहे आणि मोठ्या प्रमाणात गुरव असेल किंवा पंचक्रोशीतील जे गावं असतील त्या गावामधून मोठ्या प्रमाणात लीड मिळणार आहे आणि नामदार बाळासाहेब थोरात साहेब हे आपल्याला मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवण्याची जी ताकद आणि शक्ती जी आहे ती या मतदारामधून आज दिसणार आहे. आणि सकाळपासूनच या ठिकाणी भरघोस अशी गर्दी आहे आणि मतदान हे एक आनंदी आहे आणि साहेबांना हे चिंचोली गुरव असन किंवा परिसरातील वातावरण जे आहे ते मतदानासाठी हे पूरक आहे.
मतदान एकदम शांत वातावरणात चालू आहे. आपल्या जयश्रीताई थोरात ज्यांनी युवा संवाद यात्रा काढलेली, त्याचा इथं भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे 100% मतदान काँग्रेसलाच होणार आहे. यावेळेस बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री होणार आहे, हे फिक्स आहे.